Kolhapur जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागाचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त दीपक घाटे यांनी दलित वस्तीसाठी मिळालेल्या निधीतून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. त्याबाबतचा चौकशी अहवाल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांच्याकडे सादर केला. मात्र तरीही घाटेंवर कारवाई झालेली नाही. त्याच्या निषेधार्थ रिपाईंच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या प्रांगणात जोरदार निदर्शनं करण्यात आली.
Kolhapur जिल्हा परिषदेत कार्यरत असणारे तत्कालीन अधिकारी दीपक घाटे यांनी मागासवर्गीय दलित वस्तीमधील निधी हडप करून त्यात भ्रष्टाचार केला. रस्त्यावरील विजेचे पोल आणि LED light बसवण्याच्या कामात देखील त्यांनी भ्रष्टाचार केलाय. या प्रकरणाचा चौकशी अहवाल जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जोशी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे पाठवला. त्यानुसार दीपक घाटे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची रक्कम वसूल करणं अपेक्षित होतं. मात्र या चौकशी अहवालाला वाटाण्याच्या अक्षता लावल्याचा आरोप Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी केलाय. आज जिल्हा परिषदेच्या आवारात रिपाईच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर इथली वसतिगृह जागा खरेदी, सोलापूर जिल्ह्यात शिष्यवृत्ती योजनेत भ्रष्टाचार केल्यासंदर्भात SIT चौकशीत दोषी आढळलेल्या घाटेनं तुरुंगवासही भोगलाय. Kolhapur आत केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणी चौकशी सुरू असताना त्याला पदमुक्त करणं अपेक्षित होतं, मात्र त्याकडेही दुर्लक्ष झालंय. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून घाटेला निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी नितीन कांबळे, अनिल नलवडे, संबोधी कांबळे, सतीश जाधव उपस्थित होते.